माझं नाव शालिनी मुरारकर. माझी अंगणवाडी गणेशपेठला आहे, नागपूर. मी अंगणवाडी सेविका आहे आणि आम्ही आज गेल्या 49, आज आमचा संपाचा 49वा दिवस आहे, सॉरी 51वा दिवस आहे. आणि आज आम्ही इथे संविधान चौकात मुलांना अंगणवाडी भरवलेली आहे मुलांची, कारण आमचे मुलं आता 51 दिवसापासनं अंगणवाडीशिवाय वंचित आहेत. त्यांचं एज्युकेशन थांबलेलं आहे, पण ह्या सरकारला मात्र जाग येत नाही आहे. त्यांना ह्या छोट्या छोट्या मुलांची सुद्धा दया येत नाही की आमच्या मानधनात वाढ करून आणि आमच्या पेन्शन, ग्रॅज्युटी ह्या आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि आमच्या मुलांना न्याय द्यावा, कारण मुलं आमचे भरकटत आहे. त्यामुळे आज आम्ही इथे अंगणवाडी भरवलेली आहे की जेणेकरून असं तरी सरकारला जाग येईल की मुलांचं लॉस होत आहे, नुकसान होत आहे, तर हे नुकसान आम्ही नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही ह्या उद्देशाने इथे अंगणवाडी भरवली आहे आणि सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही की या मार्गाने सुद्धा सरकारने जागा व्हावं आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. हो, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही असंच चालू ठेवा आणि याच्यापेक्षाही तीव्र करू आम्ही, जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि आमच्याशी चर्चा करून बोलत नाही तोपर्यंत.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका विशाखा पाटील. आज हे सांगतो आहे की आज आमच्या संपाला पूर्ण 51 दिवस झालेले आहेत, तरी अजूनपर्यंत शासनाला काहीही जाग आलेला नाही आहे. तर आज आम्ही शासनाला हे दाखवत आहोत की अंगणवाडी इथे भरवली जात आहे संविधान चौकमध्ये आणि मुलांना पूर्वशालेय शिक्षण, आहार आणि कशा पद्धतीने आम्ही शिकवतो अंगणवाडीमध्ये तळागाळामध्ये अंगणवाड्या असून आम्ही जे मुलांना शिक्षण देतो, यांचा पाया मजबूत करतो, हे त्यांना माहिती नाही आहे. कारण की त्यांना असं वाटते की कॉन्व्हेंटमध्ये मुलं गेले की त्यांना सगळं काही मिळते आणि अंगणवाडीमध्ये मुलं आले की यांना फक्त खिचडी, आहार हे खाऊ घालतात. हे असं नसते, कारण की मुलांचा पाया मजबूत करण्यासाठी सर्वप्रथम अंगणवाडी ही सगळ्यात त्यांचं मूलभूत हे आहे, शिक्षणाचा कारण आहे. म्हणून आज आम्ही इथे संविधान चौकामध्ये अंगणवाडी भरवून मुलांना ते पूर्वशालेय शिक्षणाचा आणि अनौपचारिक शिक्षणाचं सगळं काही इथे देणार आहोत.